निकृष्ट दर्जाच्या रस्त्याची चौकशी करा, अधिकाऱ्यांवर कारवाई करून ठेकेदाराला काळ्या यादीत टाका. Republican Party of India Sachin Kharat गट पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष भोला बनसोडे यांची मागणी. पिंपरी दिनांक 13 मार्च 2024 रोजी पिंपरी चिंचवड शहर सांगवी पोलीस चौकी ते सांगवी फाटा नवीन कामामध्ये मनपाने कोट्यवधी रुपये खर्च करून निविदा काढण्यात आली, परंतु ठेकेदार यांनी रस्त्याच्या कामात भेसळयुक्त काम करून निकृष्ट दर्जाचे काम केल्याचे दिसून येत आहे. याबाबत स्थापत्य विभागातील अधिकारी हे जबाबदार आहेत. म्हणून Republican Party of India Kharat गट पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष भोला बनसोडे यांच्या समवेत अप्पा जगधने, BOL Maharashtra संपादक माननीय सनी डाडर, पत्रकार सोमनाथ खंडागळे असे शिष्टमंडळ यांनी पिंपरी चिंचवड मनपा उपायुक्त माननीय प्रदीप जांभळे पाटील साहेब यांना भेटून निवेदन दिले व चर्चा केली. वरील विषयी आपण नक्की कारवाई केली जाईल असे उपायुक्त पाटील यांनी आश्वासन दिले. जर तात्काळ कारवाई नाही झाली तर Republican Party of India Kharat गट यांच्या वतीने जाहीर आंदोलन करण्यात येईल.
नमस्कार. सांगवी या ठिकाणी जो नवी सांगवीचा जो मार्ग आहे तो भरपूर दिवसापासून, भरपूर महिन्यांपासून चालू आहे, पण अर्धवट काम चालू आहे. आणि आपण पाहू शकता की हा जो रस्ता आहे पूर्ण तयार होऊन त्याला मला वाटतं एक महिना झाला असेल. तो रस्ता पूर्ण पुरेपूर फाटलेला आहे, त्याच्यामध्ये बॅगा पडलेत आणि त्या बॅगा पडल्यामुळे नागरिकांना इथं त्रास होत निर्माण झालेला आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे कामकाज चालू आहे त्या कामकाजानुसार या ठिकाणी जे मटेरियल वापरले, जे रॉड वापरले ते कशाही प्रकारे टाकून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काही तथ्य नाही, काही रॉड टाकले पण नाही, अशी अवस्था या ठिकाणी आहे. हा जो रस्ता आहे हा पुरेपूर खड्ड्यात रस्ता आहे, खड्ड्यामध्ये रस्ता आहे, परंतु यांनी एवढी उंची का वाढवली हा पण या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण की एवढी उंची वाढवायची गरजच नाही, कारण जो सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी टॅक्स भरतोय आणि त्याचा निधी या ठिकाणी खर्च होतोय, तरी देखील नागरिकांना त्रास होतोय आणि तो निधी जातो कुठं, कुणाच्या खिशात जातो हा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण की अशा प्रकारचं मटेरियल वापरणं, हा रस्त्याचा बॅगा पडलाय, या बॅगा पडल्यामुळे नागरिकांना त्रास होतोय ना, त्याची पण दखल घेतली पाहिजे. हा रस्ता बंद केलाय, दिवसा बंद केलाय, कशामुळे बंद केलाय, कारण कुणी परमिशन दिली हा प्रश्न उपस्थित होतो या ठिकाणी. हा रस्ता या ठिकाणी कमी केलेला आहे, याची रुंदी जी आहे ती पूर्णपणे कमी केलेली आहे. म्हणजे याचं पण रिझन त्यांना विचारलं पाहिजे, कारण की आपल्या पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी हे रस्ता चालू असताना या ठिकाणी उपस्थित नाहीयेत. या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा कामाचा बोर्ड लावला नाही. अशा प्रकारे घाणेरड्या प्रकारचं काम या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे जर रात्री बेरात्री किंवा दिवसा नागरिकांच्या जीवाला धोका झाला तर कोण जबाबदार राहील? महानगरपालिका जबाबदार राहील का त्याचे अधिकारी जबाबदार राहतील का या ठिकाणी असलेले कामगार टेंडरचे ज्यांनी टेंडर घेतलाय ते जबाबदार राहतील? हा प्रश्न एकंदर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून आपणास नम्र विनंती आहे की याच्यावर तात्काळ कारवाई करावी, हे कामाला स्थगिती आणावी आणि योग्य तो नागरिकांना न्याय मिळवून द्यावा असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.